नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. मिरचीचा प्लॉट पूर्ण गेला होता, परत कसा जिवंत केला आणि चांगलं सक्सेस कसं मिळवलं त्या संदर्भामध्ये आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. या ठिकाणी आपण ज्या प्लॉटमध्ये उभे आहोत, फेब्रुवारी एंडिंग एंडिंगला लागवड केली, पहिले पंधरा वीस दिवस डॉक्टर किसानचं वेळापत्रक राबवलं, त्यामध्ये शेतकऱ्यांनी थोड्याफार चुका केल्या आणि प्लॉट पूर्णपणे जात होता. आणि मार्च महिन्यामध्ये त्या ठिकाणी आमची दोघांची भेट झाली आणि त्यानंतर त्यांना सांगितलं की अशी चुकी कुठलीही करू नका, कुणाचं ऐकू नका आणि शंभर टक्के त्यांनी विश्वास ठेवल्यानंतर आज आपण दोन महिन्यामध्ये प्लॉट बघतायत. खूप सुंदर प्लॉट या ठिकाणी. जेव्हा डॉक्टर किसानवर शंभर टक्के विश्वास आणि कुणाचंही न ऐकता पूर्णपणे वेळापत्रक राबवल्यानंतर उभा राहिलेल्या प्लॉटमध्ये आपण आहोत आणि चांगलं सक्सेस त्या शेतकऱ्याने मिळवलं. त्या शेतकऱ्याचं नाव या ठिकाणी मी जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
नाव सुनील पोपटराव मतसागर, राहणार पिंपळस, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
राहणार, Mobile number.
अठ्ठ्याण्णव बावीस बावन्न पंधरा चौवेचाळीस.
ठीक आहे, तुम्ही डॉक्टर किसानकडं प्लॉट रजिस्टर केला, बरोबर?
हो हो हो
आणि रजिस्टर केला, पहिलं वेळापत्रक आलं, दुसरं आलं. दुसरं वेळापत्रकच्या वेळेस कोणीतरी तुम्हाला काहीतरी गायडन्स केला आणि तो तुम्ही करण्याचा प्रयोग केला आणि प्लॉट पूर्णपणे गेला
बरोबर. हो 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 केला केला गेला, पूर्ण प्लॉट गेला. नव्वद पंच्याण्णव टक्के प्लॉट गेला.
गेला
पाचच टक्के झाडं असे शिल्लक राहिले होते, पण ते पाच टक्के झाडं राहिले तर त्यांचा सुद्धा आहे ना आज परिस्थिती अशी आहे की म्हणजे व्हायरसनं पूर्ण जाम झालेले ते पाच टक्के झाडं.
त्या त्याच वेळेस आपली दुसऱ्या प्लॉटवर तुमच्या मित्राच्या कुरकरच्या प्लॉटवर भेट झाली, निलेश कुरकर, आणि तिथं मी तुम्हाला सांगितलं की आता फक्त हात जोडून विनंती आहे की दिलेलं वेळापत्रक फक्त फॉलो करा, कुणाचंही काही ऐकू नका.
निलेश पुरकरचे प्लॉट. हो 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 हो
आणि ते करत आले दोन महिने.
तेच करत आलो. आणि त्याच्यानंतर म्हणजे तुम्ही सांगितले औषध सोडून परत कोणताच वापर केला नाही. खते असो, पावडरी असो, जे तुमचं शेलूड यायचं तर त्या शेलूड प्रमाणेच हे सगळं काम केलेलं आहे आता.
आज तुम्हाला आता हे आपण बघतोय फळांची संख्या असेल, हे बघू शकता तुम्ही शेतकरी मित्रांनो, फळांची संख्या असेल, हे फळं तुम्ही बघताय या ठिकाणी. इकडं या बाजूला हे सेटिंग, हे खाली फळं दिसत आहेत. या बाजूला जरी बघितलं आपण अशा पद्धतीने फळं दिसत आहेत. मग हा सगळा जो प्रकार आहे, सुरुवातीला तुमच्याकडून एक चुकी कोणीतरी सांगितलं तुम्हाला की झाड झपाट्याने वाढण्यासाठी अशी अशी ड्रिंचिंग करा.
हो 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 हो
मला कोणाचं मन नाही दुखवायचं आणि तुमची पण त्या ठिकाणी चुकी नाही.
हो
एक शेतकऱ्याची भावना असते की कुठंतरी आपण एखादं ॲप्लिकेशन दिल्यावर आपलं पीक अजून जोरात होईल, त्या अनुषंगाने तुम्ही ते ॲप्लिकेशन दिलं आणि प्लॉट पूर्ण डॅमेज झाला.
हो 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 डॅमेज झाला.
पण तरी तुम्ही डॉक्टर किसानवर विश्वास ठेवून पुढं शेड्यूल राबवत राहिले आणि कुणाचं ऐकलं नाही.
विश्वास ठेवून. हो हो हो. नाही नाही.
आज त्याचं फळ तुम्हाला मिळाल्याबाबत तुमची प्रतिक्रिया काय आहे?
हां, नाही नाही. ज्यावेळेस माझा पूर्ण प्लॉट म्हणजे आमचे जे पाहुण्यांनी सांगितलं होतं, जवळचेच पाहुणे होते, तर त्यांनी तो प्रयोग केलेला होता. पण त्यांनी जे प्रमाण सांगितलं तर त्यांच्याकडून ते चुकीचं सांगण्यात आलं प्रमाण टाकायचं. तर मी ते खताचं नाव पण नाही सांगत आता. हां हां हां.
नाही, आपल्याला हे बघा, ते झाली चुकी झाली चुकी,
हं, झाली चुकी. तर ते तर ते मी जास्त प्रमाणात खत घेतलं, माझ्याकडनं चुकी झाली ती. आणि मी त्याची ड्रिचिंग केली. ड्रिचिंग केल्यानंतर सात आठ दिवसामध्ये माझा पूर्ण प्लॉट हो पूर्ण प्लॉट बसून गेला. त्याच्यानंतर असा निर्णय केला, मग आता मिरची काढून टाकायची आणि आपण टमॅटो वगैरे किंवा वाल वगैरे काहीतरी लावू असा प्लॅनिंग झाला. पण आमच्या मित्रांकडे आले होते तुम्ही ते निलेश पुरकरकर, मग तिथं आल्यानंतर तुमची ना आपली परत तिथं भेट झाली. तुम्ही काय सांगितले का तुम्ही एकदा मिरची प्लॉट करा आणि हो हो.
विश्वास ठेवून बघा.
मग मग तेव्हापासून तुमचं मार्गदर्शन घेतलं, सर्व औषधं पावडरी वगैरे सर्व तुमचंच ऐकत आलो. बाकी कोणी किती काही सांगितलं कोणाचंच ऐकलं नाही. तर आज तो प्लॉट या पद्धतीचा झालेला आहे.
नक्कीच मित्रांनो, या ठिकाणी डॉक्टर किसानची वाहवा करण्यासारखं काहीच नाहीये. कुणाचं तरी मार्गदर्शन आणि ते जे काही फवारणीचं प्रमाण आहे किंवा ड्रीप ॲप्लिकेशनचं प्रमाण आहे याच्यामध्ये कुठेतरी शेतकऱ्याकडून चुकी झाली आणि योग्य वेळी योग्य फवारणी नाही झाली, योग्य वेळी योग्य अन्नद्रव्य व्यवस्थापन नाही केलं तर शेतकऱ्याचं अतोनात नुकसान होतं. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला बघायचा आहे. सध्याच्या वातावरणामध्ये मिरची पिकामध्ये सध्याच्या वातावरणामध्ये डावणी असेल, भुरी असेल, करपा असेल या तीन रोगांचा प्रादुर्भाव आणि त्यानंतर पुढचा प्रादुर्भाव आहे तो व्हायरस रोगाचा. व्हायरस आता या सध्याच्या वातावरणात कमी येणार आहे, परंतु डावणी मिल्डू, करपा आणि भुरी रोगाचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी तुम्हाला दिसेल. मिरचीचा देठ खराब दिसेल, लालकोळीचा प्रादुर्भाव दिसेल. अशा वेळेस या सध्याच्या वातावरणामध्ये जून महिन्यामध्ये आपण कोणत्या पहिल्या फवारण्या त्या ठिकाणी केल्या पाहिजे. पहिली फवारणी जर तुमचा प्लॉट सुरू आहे, दुसरा तिसरा तोडा आहे, पहिला तोडा येतोय त्या ठिकाणी ह्या ढगाळ वातावरणामध्ये कमी मिळणाऱ्या सूर्यप्रकाशामध्ये पहिली फवारणी त्या ठिकाणी केली गेली पाहिजे. नीट लक्षात घ्या, ती फवारणी खूप महत्त्वाची आहे. ती फवारणी आहे इक्वेशन प्रो. हे सिस्टमॅटिक जे बुरशीनाशक आहे, फंगिसाईड आहे, इक्वेशन प्रो शंभर मिली, डेलिकेट हे बुरशी जे कीटकनाशक आहे शंभर मिली दोनशे लिटरला फवारणी करून घ्या. त्यानंतर तुमचा दोन ते तीन दिवस जाऊ द्या, दोन तीन दिवसानंतर जमिनीच्या माध्यमातून एकरी एक लिटर, एकरी एक लिटर प्लॅटिनम आणि चार किलो पॉवर सोल्युशन दहा चाळीस चाळीस, ज्याच्यामध्ये फॉस्फरस आणि पोटॅश आणि नायट्रोजन आहे, जेणेकरून झाडाची कॅप्चरिंग कॅपॅसिटी प्लॅटिनममुळे कॅप्चरिंग कॅ कॅपॅसिटी त्या ठिकाणी पांढऱ्या मुळांची संख्या वाढून मुळांच्या कक्षेमध्ये ऑक्सिजन खेळता राहून हे खत वरती उचललं जाऊन झाडामध्ये चांगली प्रतिकार क्षमता तयार होऊन चांगल्या फळांची निर्मिती त्या ठिकाणी तुम्हाला मिळणार.
इक्वेशन प्रो डेलिकेट झाला, दोन तीन दिवस, दोन तीन ते तीन दिवस जाऊ द्या. दोन ते तीन दिवस गेल्यानंतर या ठिकाणी तुम्ही हे फळं बघता, या फळांची किपिंग क्वालिटी चांगली, फळाची लांबी चांगली मिळवण्यासाठी, हिरवागार रंग ठेवण्यासाठी प्लॅटिनम पाचशे मिली एकोणावीस एकोणावीस पाचशे ग्रॅम जी ए दोन ग्रॅम असा एक स्प्रे घेतल्यानंतर परत दोन दिवस जाऊ द्या. त्यानंतर बुरशीनाशकचा स्प्रे घेत असताना तुम्हाला त्या ठिकाणी मेरिऑन ऐंशी मिली टचअप पाचशे ग्रॅम असा एक स्प्रे घ्या. परत एकदा तुम्हाला जमिनीच्या माध्यमातून खताचं व्यवस्थापन आठ दहा दिवसानंतर करण्यासाठी एकरी पाच लिटर फोरस्ट्रोक आणि पाच किलो सोळा आठ बत्तीस या खताची ग्रेड, ज्याच्यामध्ये फॉस्फरस अजिबात नाही, नत्र आणि पोटॅश आहे ते सोळा आठ बत्तीस सोळा आठ बत्तीस फॉस्फरस अतिशय कमी आहे, आठ टक्के फॉस्फरस आहे, अतिशय कमी आहे. सोळा आठ बत्तीस या खताची मात्रा पाच किलो पाच लिटर फोरस्ट्रोक एकरी प्रमाण आहे. हे देऊन घेतल्यानंतर पुढचा स्प्रे मेरिऑन टचअप नंतर चार दिवसाने स्प्रे तुम्हाला त्या ठिकाणी करायचा आहे. स्कोर शंभर मिली, कवच शंभर ग्रॅम, ॲक्ट्रा शंभर ग्रॅम, कवच दोनशे ग्रॅम, ॲक्ट्रा शंभर ग्रॅम असा स्प्रे केल्यानंतर पुढचा स्प्रे तुम्हाला करायचा आहे. तुमचा तिसरा चौथा तोडा येईल. चांगल्या पद्धतीने मिरची डेव्हलप झाली, एकरी चार चार पाच पाच सहा सहा टन माल तुम्ही घेतायत, पण सातत्याने आपल्याला बारा तेरा पंधरा तोडे करायचे असतील तर अशा पद्धतीने काम करणं गरजेचं राहील. त्यानंतर तुम्हाला पाऊस सुरू होईल, ओला करपा येण्याचे दाट चान्सेस असतील, त्या ठिकाणी तुम्हाला फवारणी करायची आहे. अल्ट्राबॅक्ट अडीचशे मिली, अल्ट्राबॅक्ट अडीचशे मिली, कोसाईड दीडशे ते दोनशे ग्रॅम आणि सिलिकॉन अडीचशे ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करून घेणं गरजेचं आहे. मिरची पिकामध्ये प्रामुख्याने व्हिडिओचा विषय थोडासा वेगळा आहे, परंतु गेलेला प्लॉट कसा जिवंत केला आणि परत एकदा उत्पादन कसं घेऊ शकलो, जेव्हा डॉक्टर किसानवर विश्वास ठेवला, तुम्ही कुणावरही विश्वास ठेवा. काय वाटतं तुम्हाला? डॉक्टर किसानवरच ठेवा असं माझं म्हणणं नाहीये, परंतु कुणावरही विश्वास तुम्हाला जर ठेवायचा असेल तर सातत्याने तुम्हाला रिझल्ट येत आहेत.
हो, बरोबर आहे. हो.
कुठली फवारणी केली, कुठलं अन्नद्रव्य व्यवस्थापन आपण जमिनीतून दिलं आणि त्याचे रिझल्ट तुम्हाला येत आहेत, तर शंभर टक्के त्या व्यक्तीवर विश्वास तुम्ही ठेवलाच पाहिजे. आणि कुणाचं नाही ऐकता आपला प्लॉट, मिरची असेल, टोमॅटो असेल, इतर भाजीपाला असेल, वेलवर्गीय पिके असेल, द्राक्ष शेती असेल, डाळिंब शेती असेल, मार्गदर्शक तुम्ही निवडला, पण ते मार्गदर्शन घेतल्यानंतर तुम्हाला तुमच्या पिकामध्ये उन्नती दिसते, प्रगती दिसते, तर सातत्याने विश्वास ठेवा, कुणाचंही ऐकू नका. वेगवेगळे मार्गदर्शक मार्केटमध्ये उपलब्ध आहे, बाजारामध्ये उपलब्ध आहेत, वेगवेगळे यूट्यूब चॅनल आहेत, जिथं तुमचा फायदा होतोय, जिथं तुमचा उत्पादन खर्च कमी राहतोय आणि उत्पादनात वाढ होती, त्या व्यक्तीवर शंभर टक्के विश्वास ठेवा. ही गोष्ट शेतकरी मित्रांनो, नवीन तरुण शेतकरी जे आहेत त्यांच्यासाठी हा खूप महत्त्वाचा सल्ला आहे की सातत्याने अँड्रॉइड मोबाईलचा वापर करताना आपण यूट्यूबच्या माध्यमातून शेतीकडे वळत आहोत. आधुनिक जगामध्ये आपण आधुनिक पद्धतीने शेती करत आहोत. मग आपल्याला आपण लावलेल्या पिकामध्ये कुणाचं तरी ऐकून जर आपल्या पिकात फायदा होत असेल तरच त्याला फॉलो करा, अन्यथा त्याला डिलीट मारा.
डॉक्टर किसानकडून तुमचं नुकसान होत असेल तर डॉक्टर किसानला त्या ठिकाणी डिलीट मारा, अजिबात त्याचे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब होऊ नका, व्हिडिओ बघू नका आणि फॉलो देखील करू नका. हे माझं वैयक्तिक मत आहे.
बरोबर.
तुम्हाला फायदा झाला शंभर टक्के तुम्ही फॉलो करा. तुम्हाला तुमच्या दहा मित्रांना सांगा, दहा नातेवाईकांना सांगा, कारण तुमचा फायदा होतोय तसा त्यांचा देखील फायदा झाला पाहिजे. हे तत्व ठेवून जर आपण शेती करत गेलो तर शेतीमध्ये फायदा मिळाल्याशिवाय राहणार नाही. याबद्दल तुमचं एका वाक्यात काय मत आहे?
नाही, बरोबर आहे सर. मी मिरची मिरची हे पीक पहिल्यांदाच लावलं होतं आणि ज्यावेळेस माणूस पहिलं पीक करतं तर त्यावेळेस आता तुमच्याकडनं आहे ना मी दोन वर्षापासून टमॅटोचं हे घेतो आहे. हां, तर तुमचं ते नियोजन आणि तुमचा औषधांचा खर्च तर तो सगळा हिशोब केल्यानंतर तर मग मी सुद्धा मिरची लावल्यानंतर तोच निर्णय घेतला का आपण दिंडे सरांशीच दिंडे सरांचंच सहकार्य घेतलं पाहिजे, कारण औषधं कमी लागतं, खर्च कमी लागतो आणि त्या त्या तुलनेमध्ये पीक पण चांगलं असतं आपलं.
हो,
त्याच्याकरता मी आता ही मिरची म्हणजे मिरची आजपर्यंत मी कधीच लावली नव्हती, पहिल्यांदा मिरची लावली आणि तुमचं मार्गदर्शन घेतलं. ठीक आहे, ती एक चूक झाली माझ्याकडनं, मी पाहुण्यांचं ऐकलं, पण त्याच्यानंतर ती चूक केली नाही.
त्याच्यात थोडीशी चुकी केली. <laughs> नक्कीच शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याकडून चुका होतात, आमच्याकडून देखील चुका होतात. चूक ही प्रत्येकाला पहिली चूक ही माफ असते, परंतु परत ती चूक करणं तिला माफी नसते. हा एक संदेश तुम्हाला सगळ्यांना देतो. आणि आजचा व्हिडिओचा शेवट करत असताना मिरची पिकामध्ये कोणत्या कोणत्या फवारण्या आता सध्या महत्त्वाच्या आहे, अन्नद्रव्य व्यवस्थापन काय महत्त्वाचं आहे, ते सगळं तुम्ही जाणून घेतलं. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.